हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 39 ते 51. गुरून् हत्वा हि महानुभावान् श्रेयो भोक्तुं भैक्षमपीह लोके. हत्वार्थकामांस्तु गुरूनिहैव भुञ्जीय भोगान् रुधिरप्रदिग्धान्. महान योग्यतेच्या अशा गुरुजनांना न मारता या लोकी भिक्षावृत्तीचा देखील अंगीकार करणं श्रेयस्कर आहे. गुरुजनांचा वध केला तर त्यांच्या रक्ताने माखलेले विषयोपभोग कसे भोगता येतील? देवा समुद्र गंभीर आईकिजे, वरतोही आहाच देखिजे, परीक्षोभू मनी नेणिजे द्रोणाचिये. हे अपार जे गगन, वरतयाही होईल मान, परी अगाध भले गहन हृदय याचे. वरी अमृत ही विटे, की काळवशे वज्र फुटे, परी मनोधर्मु न लोटे विकरविलाही. स्नेहा लागी माये, म्हणिपे ते किरु होये, पण कृपा ते मूर्त आहे द्रोणी ये. हा कारुण्याची आदि सकळ गुणांचा निधी, विद्या सिंधू निरवधी अर्जुन म्हणे. हा येणे माने महंतु, वरी आम्हा लागी कृपावंतु, आता सांगपा येथ घातु चिंतू येईल. ऐसे हे रणी वधावे, मग आपण राज्य सुख भोगावे, ते मना नये आघवे जीवितेसी.
हे येणे माने दुर्भर, जे याही हुनी भोग सधर, ते असतु येथवर भिक्षा मागता भली. नातरी देशत्यागे जाईजे, का गिरिकंदर सेविजे, परी शस्त्र आता न धरिजे इयावरी. देवा नवनिशती शरी, वावरोनी यांच्या जिव्हारी, भोग गिवसावे रुधिरी बुडाले जे. ते काढूनी काय कीजती, लिप्त केवी सेविजती, मज नये हे उपपत्ती याची लागी. ऐसे अर्जुन तिये अवसरी, म्हणे श्रीकृष्णा अवधारी, परिते मना नयेची मुरारी आईकोनिया. हे जाणोनि पार्थु बिहाला, मग पुनरपि बोलो लागला, म्हणे देवो का चित्त या बोला देती चिना. देवा, समुद्र गंभीर आहे असं ऐकतो, तथापि तोही तसा वरवरच आहे असं दिसतं. परंतु ह्या द्रोणाचार्यांच्या मनाला क्षोभ कसा तो ठाऊकच नाही. हे आकाश अमर्याद आहे खरं, पण एखाद्या वेळी त्याचंही मोजमाप होईल. पण यांचं हृदय अत्यंत गहन आणि खोल आहे, त्याचा ठाव लागायचा नाही. एक वेळ अमृतही विटेल किंवा कालवशात वज्र भंगेल, पण यांच्या मनात विकार उत्पन्न करण्याचा कसाही प्रयत्न जरी केला तरी यांचं मन आपला अविकारी धर्म सोडणार नाही. ममता आईनेच करावी असं म्हणतात, ते खरं आहे, परंतु या द्रोणाचार्यांच्या ठिकाणी ममता ही तर मूर्तिमंत आहे. अर्जुन म्हणाला, हे दयेचं माहेर घर, सर्व गुणांचं भांडार, विद्येचा अमर्याद सागर आहे. इतके हे मोठे आहेत, शिवाय आमच्यावर यांची कृपा आहे. अशा स्थितीत यांच्या घाताची कल्पना तरी मनात आणता येईल का, सांग?
अशांना युद्धात मारावं आणि मग आपण राज्यसुखाचा उपभोग घ्यावा, ही गोष्ट अंतःकरणापासून मनात सुद्धा येत नाही. द्रोणाचार्यासारख्यास मारावं तेव्हा आपण राज्यसुख भोगावं, अशा प्रकारे राज्यसुख भोगणं हे दुर्घट आहे. आता राज्यसुख भोगणंच काय, पण ह्याहूनही अधिक श्रेष्ठ इंद्रपदादिक भोग मिळाले तरी आम्हाला ते द्रोणाचार्यांसारख्यांची हत्या करून नकोत. यापेक्षा भीक मागितलेली बरी. अथवा देशत्याग करून जावं किंवा गिरिकंदरांचा आश्रय करावा, पण यांच्यावर आता शस्त्र धरू नये. देवा, नवीन धार लावलेल्या बाणांनी यांच्या मर्मस्थानांवर प्रहार करून त्यांच्या रक्तात बुडालेले जे भोग कवटाळायचे ते मिळवून तरी काय करायचे आहेत? रक्ताने भरलेल्या त्या भोगांचं सेवन तरी कसं करावं? याच करता तुझा हा युक्तिवाद मला पसंत नाही. त्यावेळी कृष्णा ऐक असं अर्जुन म्हणाला. परंतु ते ऐकूनही कृष्णाच्या मनाला ते पटलं नाही हे जाणून अर्जुन कचरला. मग पुन्हा बोलू लागला. तो म्हणाला, देव या माझ्या बोलण्याकडे का बरं लक्ष देत नाहीत? हरिओम.